विदर्भ न्यूजची विशेष बातमी. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जीवे मारण्याची धमकी. भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ता शिवराय कुलकर्णी यांना आला युनायटेड किंगडम येथून फोन कॉल. सोबतच बॉम्बे स्टॉक एक्सचेंज उडवून देण्याची धमकी. शिवराय कुलकर्णी यांची पोलीस आयुक्त अमरावती यांच्याकडे तक्रार दाखल. भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ता शिवराय कुलकर्णी यांना युनायटेड किंगडम येथून आलेल्या कॉलद्वारे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जीवे मारण्याची धमकी आणि बॉम्बे स्टॉक एक्सचेंज उडवून टाकण्याच्या धमक्या देण्यात आल्या. 11 मार्च 2024 रोजी सकाळी 11 वाजून 18 मिनिटांनी 447537168320 या क्रमांकावरून शिवराय कुलकर्णी यांना एक फोन कॉल आला. या कॉलवरती युनायटेड किंगडम असे नमूद करण्यात आलेले आहे. या कॉलमध्ये स्वतः खलिस्तान समर्थक दर्शवून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे. सोबतच बॉम्बे स्टॉक एक्सचेंज उडवून देण्याची धमकी सुद्धा दिली आहे. या कॉलमध्ये करण्यात आलेली सर्व वक्तव्य भारत विरोधी आहेत. या कॉलचा तपास करण्यात यावा आणि देशविरोधी शक्तींना आवर घालण्याची उचित कार्यवाही करण्यात यावी, अशी विनंती पोलीस आयुक्त अमरावती यांना भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ता शिवराय कुलकर्णी यांनी केली आहे.
Hello.
Khalistan group Sikhs for Justice is going to destroy India economically, will kill Modi politics. D-Day is 12th March, when we are going to target BSE, NSE. Unlike 12th March 1993, we destroyed the building of Bombay Stock Exchange. We are going to kill India economically. People of India, sell your ICICI stocks, sell terror stocks and buy American stocks. D-Day starts from 12th March until April 30th. We are going to destroy and bring India down economically. There is not going to be a bomb blast, but we are going to kill India economically. We are going to kill Modi politics. Messages from Sikhs for Justice General Counsel Gurpatwant Singh Pannun.
Vidarbha news bureau, Amravati.